ज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनः. कलांचा अधिक
आरोग्यं धनसमृद्धी
विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्यांना पाहून पडला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
आम्ही सुद्धा फिके पडलो त्यांच्या.
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. आता आमच्या ग्रुपच्या ज्येष्ठ भगिनी.
असं आवाज जरा जोरात असला तर बाप्पापर्यंत पोहोचला पाहिजे. आज आपण खूप सुंदर अशा उत्साहामध्ये छान पैकी इथे गणेश जयंती म्हणजे आपल्याला ठाऊकच आहे सगळ्यांना, वरद चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी, विनायकी चतुर्थी आणि गणपती बाप्पाचा जन्मदिवस. इतक्या वर्षीपासून आपण हा उपक्रम राबवतोय. अस्तित्व ग्रुपच्या आणि गणपती मंदिर ट्रस्ट यांच्या दोघांच्या विद्यमाने आपण हे सगळं कार्यक्रम आयोजित करतोय आणि आपलाही सगळ्यांचा भरभरून असा प्रतिसाद पण आपल्याला मिळतो. सगळ्यांना आनंददायक अशी घटना आहे की गणेशाचं इतकं पुरातन मंदिर आपल्याकडे असून असे मोठे काही कार्यक्रम केले तर सकारात्मक ऊर्जा जी आहे ती द्विगुणित व्हायला आपण मदत. तर बाप्पाच आहे. आपण कोणी करणारे नाही आहे, पण त्याच्यात जोडले जाणारे सहभाग आपला ज्यांचा ज्यांचा येत जाईल. कारण की कुठलाही मंत्र, कुठलंही स्तोत्र, कुठलाही अनुष्ठान विशिष्ट दिवशी केलं गेलं आणि जास्तीत जास्त प्रमाणात केलं गेलं तर तो मंत्र सिद्ध होतो. हे त्याचं सगळं टेक्निकली कारण बरेच आहेत मध्ये. आपण त्या बाप्पाच्या प्रेमापोटी आपण इथे सगळे जमलो आहोत. आणि जर आपण 1100 भगिनी असतो तर 12,000 मंत्र जप झाले असते.